नमस्कार मित्रांनो, हे बघा आज बाण मी आहे मेंढराकडं आणि आले तर इकडं मेंढरा चारायला. तर आज किसन पण जरा गावाला गेलाय, त्यामुळं मग आज दोघंच मेंढराकडे आहे. मग बाणाई मेंढरा आज कुणा चाराय?
आज चालल्या बिराड एका गावाला आणि मेंढर एका गावाला चालले त्या.
मेंढरा दुसऱ्या गावाला. तर
दाजीने घेतली राजा जरा, म्हणलं मला जायचं पनवेलला, म्हणलं येतोय गेडा मारून, काय त्यांचं काम असल्यावर त्यांचं जायला लागतं का बाबा, मग गेल्या तर या.
आता मस्तपैकी जरा मेंढरं चारली, पाणी पाजली आणि आता इकडं दुसऱ्या पुढच्या गावाला निघालोय. म्हणजे बसायला एका गावाला आणि दुसऱ्या गावाला चारायला असं करावंच लागतं.
करावंच लागतं. म्हणजे आता त्या बसनी जास्त त्या गावाला आहे, तिथं संपला चारा, मग इकडं बसनी कमी आहे पण चारा जास्त आहे, त्याच्यामुळं चारा एवढ्या लांब यायला लागतं. आता नंतर मग इकडं पण बसायला यायला लागणार आहे, पण लांबचा चारा असल्याच्या नंतर काय होतं, मेंढराला दिवस जातो किंवा येळ जातो.
तर आता इथं जरा गार सावली आहे, तर मेंढरं येऊन इथं उभी राहिली.
गोड वाटलं,
बरंच लय लांब तर डोंगरा बसून आलोय आम्ही मेंढरं घेऊन आता उन्हातनं, आणि ऊन तर लय लागतंय गडीभर. म्हणलं इथं जरा एक 10 मिनटं गार करावं, मग जायचं पुढं.
गार करा,
काय रे रेट मला
बालिंग आहे <laughs> पुढक्या
म्हणलं मोरं कोण टाकाल ते. तर हाय आज बा नाही मी मेंढराकडं. तर जरा इथं मेंढरा आता उभी केली,
गोड वाटलं पाहिजे उन्हात ना आल्यामुळं.
इथं जरा गार जा उभी राहिली आणि आता जायचे मोरं घेऊन चारायला. तर म्हणलं
उन्हात ना आल्यामुळे तर गामागुम झालं या,
<laughs> आता इथं मेंढरं उभी राहिली म्हणून तुम्हाला एवढं बोलायला भेटलं, तर मग धावता पळता पळत चालत या असं आपल्याला तुमचे संवाद साधायला भेटतो. तर आता जरा मेंढरं लांबून आली,
त्याच्यामुळे ती उभी राहिली नाही तर कुठली मग.
पार ते डोंगरापासून आली, ते डोंगर दिसतोय का तिथून आली फार मेंढरं.
1 किलोमीटर असेल ते डोंगर वाटतं.
1 किलोमीटर आली. उन्हाचं पण म्हणजे लय
दापा दापा दापा
धापा द्यायला लागतात. तर आता चला, नाही आता <laughs> सावध करायच्या या आता कोकरं बिकरं बस ना. होड घ्या, ऊन पण लय लागते आता. होड घ्या, होड घ्या, लय लांब मिठी आल्या ना,
लय लांब आले आता, आलाय जवळ.
बऱ्याच लांब मिठी आणल्या आम्ही. बा नाही बोलावते आता मोर इकडं पर गावापाशी वावर इथं असं उन्हा तानामध्ये लय फिरावं लागतं.
दोन पाया उभी राहून बरोबर शिळी पाला खाती हिरवा. काय चाललंय बाणा शिवायचं?
हा
शिवायचं काय चाललंय?
चालतंय बाया, खातंय अंग आणि
चांगला मस्त बाकी केवढा गावलाय सावली.
गावलाय ना शिवायचं बाई. दळणी आहे दळणी, इकून दाखवते,
इकून नाही का?
इकून दाखवते.
त्या साईडने गावा दाखवायचा, त्या साईडने
हा दाखव या साईड.
दाखव ना.
काय
पण बरंच काम राहिले वाटतं.
लय अजून निम्म, अजून हे सगळं हे करायचंय ना मला.
बाणाने हे सगळं मेंढराच्या मागं मागं शिवलेलं आहे. कॅमेरामॅनला शूटिंग करता करता पण पळायला लागते ना
मेंढरा रिटून करता करता मी पळायला होते त्या. आता गोल चाललंय अजून इकडे इकडे इथं एक नाव अजून ते नाव, या नावाला जरा म्हणलं शेवटला घ्यावा इथल्या.
असं का?
हा इथं एक नाव बनवायचंय मला, नाव टाकायचंय म्हणायचं नाही का, का लिहायचंय नाव लिहायचंय.
हा लिहायचंय लिहायचंय.
पण आता हे पुरणार आहे आधी आणि नंतर तिकडं बघणार आहे ती साईड. आता ही साईड वाईज आधी पहिल्यांदा पुरी करते, त्या साईडला वाईज निवांत येणार आहे.
का एक टायमाला बाण आलंय शिवता शिवता म्हणजे मशीन पळवायला लागते ना.
पळायला लागते मेंढरा
आता मग कॅमेरामन कसा पळाला होता.
तशी मशीन पण पळायला लागते उठून. नाव कसं काय आले मग?
नाव मस्त बाकी आहे.
आले ना. आणि इथं काम बरंच काम आहे याच्यात.
उचलून दाखव की असं मस्त बाकी बाणायचं चाललंय काम. हे कशाला दळणी आहे नक्की?
शिवाय
हा
असं लागते काय आला बी आपले, आणि महत्वाचं मला लागते जी आता कामाला दररोजच्या, म्हणून साठी ती एवढी मेहनत चालली माझी.
असं ना.
हा काय तरी आपण एवढं हौसाने हे करायचं, मग एक आपल्याला हौसाने बनवाय बी पाहिजे ना आपल्या भांड्यावरनं, पसाऱ्यावरनं, भाकरीच्या टोपल्यावरनं.
मेंढर पण आता चांगले चरते ते, बागा बुगा खाते ते. आता हिरवागार गेवड्याचा पाला खाला आणि आता बागा बुगा खाते ते आपल्या वालाचा.
निघालोय आता मेंढरं घेऊन माघारी. तर बाणाय माग आहे पासारीव, मी बोलावतोय मोरफला. तर अजून आपल्याला परत एका ठिकाणी मेंढरं चारायची ते, तर निघालते मोर लावूनच. मला वाट नव्हती भेटत, तर शिरड मोर निघली. बाणाय आल्या का मागल्या गावतात मला वाटच सापडाना.
आल्या आल्या.
मग शिरड मोर आली आणि त्यांनी बरोबर अगदी वाट काढली पुढं.
आपल्या गावात
अहो अहो, वाट बरोबर शिरड मोर गेली.
आता माझा तर खरंच बागायचं
कशी का वाट पडली माग?
मस्तच बैलगाडी
होय, बैलगाडी का हवी
गाडा मारक पडला गाडा.
गाडो मारोक ना. अरे मला वाटत गाव मी म्हणतो कुणा कोण बोलवायची, बरोबर शेळ्या मोरं गेल्या आणि मग शेळ्याच्या मागं मी.
त्याला माहिती अजून पहिलं जागा.
हा. तर याच्यामध्ये मस्त बाकी आता वालाचा पाला आहे.
आता गेवडा खाऊन आल्या शेळ्या, आता खात्यान पाला.
हा गेवड्याचा हिरवा पाला खाला आता, आणि आता वाळला वालाचा पाला येऊ.
हा आता आता हे पाण्याला बरं आहे, ताण लागाय मेंढराला.
आता इथं जरा
भाकर नाही खायची बाई,
गडीभर चरतील, तर भाकर आणली जरा,
जेवायचे का नाही? वागून वागून सकाळ धरणं दमली मी.
भजी पण आणली ते ना भजी.
हा भजी आणल्यात ना.
बा नाही गावात गेली होती, तर मग येताना आणली बाई.
गेलती ते शेतकऱ्याला वावर इजराय गेले तर शेतकरी ती गेली होती कुठंतरी, कोणीच नाही गावला. मग तिथं ते हॉटेल चालू होतं, गरमागरम भजी दिसली ती आणली. मग चांगले गरम गरम वास पण मस्त आला, तर मग आणलं भजी. म्हणलं जेवायचं बी आपल्याला, मग होत्या खायला. पाणी बी आणले एक बाटली भरून.
सकाळ भाकरीचा मसाला आणलाय ना आज,
मसाला आणला गाय गाय, मग काय करायचं नाही गावला. मिरच्या होत्या
बरी झाली भजी आणली ती. बरं होय बा, नाही अशी गावात गेल्यानंतर कधी तुला अशा महिला भेटत असतील ना की बाबा की आम्ही तुमचं व्हिडिओ बघतो असं,
भेटतात की ते डायरेक्ट म्हणतात. काय काय म्हणतात की वळखलेले लगेच वळखतात, इकडे नावाने हाक मारतात बाणाय म्हणून. काय काय म्हणतात, अग बाई तुझ्यासारखी एक बाय आहे मग आम्ही टीव्हीला बघतो. आणि मग आम्ही म्हणलं की हाय आम्हीच असतो असं म्हणलं की लगेच घरात बोलावतात आणि लगेच टीव्हीला लावतात. आणि मग ते आपल्याला बघायला लावतात ते टीव्हीला. आणि पहिल्यांदाच बघतो आपण मग त्यांच्या घरात गेले की त्या टीव्हीला.
आणि मग कसं काय वाटतं तुला?
हा मग आपल्याला असं वाटतं बाई त्या टीव्हीला तर भलं मोठं त्याच्यात दिसतं एवढं निसट.
मस्त बाकी दिसतं, मी पण बघितले या बऱ्याच वेळा.
मग आपण मोबाईल मध्ये बघितल्यावर ना ते एवढं नाही दिसत, पण टीव्हीला एवढा जागा आणि त्याच्यात असं पसरून एवढं सगळं नुसतं लय भारी दिसत.
आणि काय कायांची म्हणजे असे आपल्याला म्हणजे भेटायला त्यांचा म्हणजे आणि शोधतात ना आपल्याला ठिकाणी, पण आपण भेटत नाही.
शोधतात ना.
आपण असतो कुठं राना वना जंगलात, पर काय कायला म्हणजे आपण त्यांच्या घरी जातो.
मग काय आणि हा आवराजून.
हा ना, म्हणजे ते मग देवाला पण भेट पाडायची असते ना त्यांची ना आपली.
हा मग काय काय घरी म्हणजे काय, मग काय, मग काय त्या होत्या ते का लय वाया बारे झाले आता एक
अशा पण काय गोष्टी होती बरं. ज्या गेल्या वर्षी मावळातनं वाडा चालला होता आपला वडगाव मावळ, आणि मग मी असंच पाणी प्यायला गेलो, तर मला म्हणलं काय शोधा की कुणाका चालला वाडा? म्हणलं चाललाय पुढच्या गावाला. तर म्हणलं तुम्हाला बघतो वय म्हणलं. मग असं
मला बी एक असंच मी मेंढर वाटणी चाललेली आणि तिथं दरवाज्यातनं असं अंगणात पाणी मारित होते. एका दोघं बी होती, म्हणजे एक आई आणि असं वयस्कर दोन्ही पण होते. आणि मग मला म्हणतात, अग बानाई इकडं इथं कशी काय तू, बाबा तुला देवानेच आणली.
इकडं कशी काय?
आणि पाणी मारता मारता ते पाणी टाकून दिलं हातातलं दोघांनी बी, आणि मला हाताला धरून घरात नाही.
कारण ते आपल्याला दररोज बघतात आवडीने, आणि मग आपल्या आपण या त्यांना एकाएकी दिसतो, दिसल्याच्या नंतर आपरुकल्यागत वाटतं.
हा लय अप्रवले म्हणजे काय सांगायचं. मग सांगते काय मला हाताने वडून नेली, तुला चॅ करते मी, म्हणलं चॅ पेत नाही, दूध देऊ का नको म्हणलं. बरंच म्हणजे एवढा आपण दिसल्यानंतर एवढं त्यांना असं वाटतं काय करावं काय नाही यांना.
आता मेंढर मस्त बाकी चरते, त्यामुळे आम्हाला तुमच्या संग बोलायला संवाद साधायला भेटतो या. आताच मगाशी माझ्या पायाला जरा लागलं या दसाड पळता पळता रक्तच निघालं.
रक्तच निघलं.
अशा दिवसात कितीतरी आम्हाला अशा
आई काय मला काल इथं कापलंय परत. हो का,
अनेक गोष्टी सहन कराव्या लागतात. कुठं
ठीक आहे,
माझ्या दोन्ही बोटाच्या मध्ये लागलं
माझ्या इथं लागलंय, त्या इथं बरं नाही होतंय, तू इथलं लागलंय हो का, त्या तिथं खून अजून हे काय.
आहे ना.
ते आली भरून आता,
हे अशा आमच्या हाताला पायाला अंगाला लय खुणा, अंगामध्ये बोरी बाबळीचा काटा सुद्धा भरपूर इथं.
त्या खुनाला पट्टी केली होती म्हणून ती भरून आली या. मग घ्या जेवण आता.
<laughs>
जेवायचं का
ठीक आहे, आता बसू ना जेवाय. आता मेंढर चांगले सरत्रेमुळे चालले तर आमच्या पोपटासारखा बाता, नाही तर मग एक टायमाला हुडन खुडन मग धावता पळताच आपला भाकर तुकडा खायला लागतो.
आता ह्याच्यावर हुडन खुड लगेच.
तर भजी कंचित कांदा भजी का बटाटा भजी?
हा बटाटा भजी,
आयला मिरची पण आणली मस्त बाकी.
चटणी, मिरची
कोकणातलं कुठलं आचारी पण म्हणजे कुठचं जेवण असं जेवण त्यांचं टेस्टीच असतं नाही का.
चांगला असतात असतात.
महत्वाचा कांदा यो म्हणजे कांदा चांगला मोठा टपोर आणलाय.
कांदा हो का? हो ना, म्हणलं तुमच्या बुक्कीत फुटल ना चांगला.
बुक्कीला बुक्कीत फोडल्यानंतर त्याला चव निराळी असते.
मग तेच ना.
कधी जमतं असं चटणी मिरचा आणायला, पण नुसता मसाला म्हणलं की मग ते कसं होतंय उन्हाळा दिवसा
नाही पण मला तर ते मसाला म्हणलं तरी मी खाईन का तर रानात लागती भूक ना, मग ते काय का माणूस खायना, मग कांदा भाकर म्हणलं तरी खाता या.
कांदा आणि भाकर खाऊ द्या ना आम्हाला बी, जत्रेला येऊ द्या.
हा
पहिला कांद्याला मान देतो.
हा
कांदा म्हणजे एका बुकीत फुटला पाहिजे.
काय माहित फुटते का नाही. हा
दुसरा परसा सुटला, कांदा फुटला नाही एका बुकीत.
फुटला.
धर कांदा, ह्याने परसा सोडला का? अगदी एकच नंबर आजची गावातली भजी, कोकणी भजी म्हणायचं. मला पण टाक बनवायचं नसती भजी बी भेटली तर ह्या मसाल्यावर
कांदा
मसाल्यावर कांद्यावर सास्तार मारून करून घ्यायला रस्ता.
मग काय, हा पण तेच खायचं होतं की आता ते गेली पाण्याच्या निमित्ताने त्या वावराच्या म्हणून भेटली आणि ते दुकान नुकतंच चालू केलं, नाही तर मग कुठली म्हणा एवढं.
चित्र पण पण भारी आहे की कॅमेरा पाडतो का आमचा? हा अरे बा नाही माझी भजी बघ,
होय तर दिसत जास्त दिसत म्हणा
पोरांचं कसं काय चालतं
पण ज्याचं माहिती त्याने पळवायची त्याची
हा ते कोण कोण खाऊन घ्यायचं, मग त्याने दुसऱ्या ते पळवायचे. आता तुम्ही पळवल्या कसं झाली परत दिली मनाने
वाटणी आपली, कोणाची वाटणी उरकन त्याने दुसरं पळवायची, ज्या ज्या वाटणीत आहे त्याने.
संपत्ती दे थोडी भाकर त्यांना धर
आज वागू नाही आला
आज ना. हा त्याला नाही खायची भाकर,
त्याला आज अर्चनाने बांधून ठेवलाय का,
मी पोटच भरलं. आज बिराडलं शिनपाडाच्या ठिकाणी, त्यामुळं मग अर्चना एकटीच बिराडावी.
मग बांधून ठेवलाय बिराडा
किसन गेलाय जरा बाहेर गावाला आणि
हाय तसं पडेल मला शेतकरी.
त्यामुळं मग कुत्रं असल्यावर बरं पडतं बिराडावं. असे बरेच आपल्या मेंढपाळांच्या महिलांना एकटं एकटं बिराडावं राहावं.
मेंढी एक गेली या. तर आता ते कोकर गळांगतीत घालायचे माझ्या कमरेला, काय बांधता आहे ना शाल. तर बाय म्हणली मी घेते कोकरं. तर आता दिवस पण मावळायला चाललाय, बरंच लांब जायचं आम्हाला.
अजून मेंढर पाणी पाजायचं.
नर झालाय का मादी?
लावर.
लावर का मिंडी?
मेंढी. मेंढी झाली मेंढी.
बघून दे बाटली माझ्या
झालं का ते?
घाल मग का आता तू तुझ्या कमरेला ते तुझं कार्प बांधता येते.
हा. प्यायला बघायला लागलं हो.
हा
लगेच 10 मिनिटं बी नाही झालं झालं तूच प्यायला बघायला लागलं.
ते ना
हो.
काळी माती झाली ना.
चालेल का सरी?
आईची माया बघा
का रे का सर?
कसं काय बसलं
बसन ते व्यवस्थित.
बसलं कसं काय.
व्यवस्थित बसते का?
हे असं बारक्या लहान मुलासारखं न्यायला लागतं.
त्याला असं न्यायचं ते हातात लोंब कळीत म्हणलं की काम लागायची बिया वाटते.
हा ना, दिवस तर मावळला.
दिवस गेला. बाटली घ्या तुम्ही.
हा दे बाटली माझ्या. मेंढ्या पण आमच्या मोहरा निघाल्या. मेंढ्याला पण समजलं की आता मोहरा जायचं, मग मोहन बाटली तिकडे मग मागं राहील, मागं त्या पान वाजव जरा.
चला.
ऐ वाढव मेंढ्या थांबा, पान वाजव. तीन पर्याचे खून ह्या साईडला एक पाण्याचं पर आहे, इथं एक पर आहे, इथं दोन, आणि ह्या साईडला इथे तीन पर. हे आमचे म्हणजे खून कुठं मेंढर आहेत तर तीन पर्याव. तर आता तीन पर्याव ना खाली बोलावतोय मेंढर. बाणाने मागं इशारा दिला एखादा राहील बिल काय. तर आता गळांगतीत घातले कोकरं आणि आता निघायचंय. तर तीन पर्याच्या पुढं आले की ही अशी होळ तयार होती, हिला होळ म्हणायचं. बाण आली ना मागे सगळी.
हा, आले, बोलवा बोलवा.
तर आता निघालोय आम्ही वाड्याच्या दिशेने, बिराडाच्या. मागं राहील
बर बर बर.
मिठी काय मागं चालते काय?
हा, ते वरडतंय ना, ते तिला इशारा देतोय आईला आपल्या.
आईला इशारा देते ना, त्यामुळं मग आई तुझ्या मागच चालते.
हा, चालली. ते वरडतंय नेमकं.
बोलो मोर मोर बोलो.
हा हा, हो.
आय अगदी बाणाच्या मागं टचूनच चालली.
तर आता जाता जाता पाणी पण पाजायचं मेंढराला, वाटव पाणी, आणि मग तिथून जायचं बिराडावर. बिराडावर जायला आम्हाला गाडातच पडल म्हणायचं. कसं आहे, आता आम्ही म्हणजे मध्ये एक गाव टाकून मोरच्या गावाला गेलो आणि बसायला तिसऱ्या गावाला आहे. तर मग चाऱ्या पाण्यासाठी लय अगदी लांब लांब जायला लागतं. आता एक गाव अख्खं पास करून पुढच्या गावाला गेलतो आणि आता परत ते गाव पास करून परत जिथं वाडा बसाय का तिथं जायचं आपल्याला. बाण आले ना मागली सगळी. तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.